मम्मी बाई
कुठे गेली? तुला नाही नेलं?
नाही.
मम्मीकडे जायचं?
हो.
चल जा, उठ उठ लवकर, जा जा मम्मीकडे जा लवकर.
पाच वाजले तरी भरपूर असं ऊन आहे, नुसतं कंटाळा यायला लागलाय जायला. आधीच मला अशक्तपणा आल्यामुळं जास्त उठावा पण वाटायला गेले, चक्करही पण येईल, अंधार येते डोळ्याला. तर आता साक्षी गेली, राहिलेलं काम आवरं, तर तिनं आवरलं बघा, फरशीपासून चालू आहे तिचं. हे बघा, तिकडल्या किचनमधलं आवरलंय. मी समर्थ चाललो दोघं जण, ती बसते घरी सिद्धीला घेऊन. तर आता आम्हाला भरपूर टाईम लागतो, तिथे पेशंट वगैरे पण असतात, किंवा अर्ध्या पाऊण तास तर लागत आहे कारण रोटी करायला. तर पुन्हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, पाठीमागलं तुम्हाला दाखवलेलं आहे. चला आता आम्ही जातो कारण पाच वाजलेले आहेत, जास्त तर करूस तर टाईम होते, एखाद दोन पेशंट असते तिथं.
इकडे जा ना.
हे बघा किती ऊन आहे, बघू शकता ऊन. ऊन. नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा आज आम्ही चाललोय आता गावात, कारण तुम्हाला तर पहिल्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं दाताचा कोर्स चालू आहे, कारण पूर्ण झालेला नाही कोर्स, खाल्ला पूर्ण झालेला आहे. बघा वरचा राहिलेला आहे, वरच्या जे रूट करायला जायचे आज. तर आता पाच वाजलेले आहेत, कारण डॉक्टरने परवा दिवशी गेले ते पण त्यांची मशीन खराब झाली होती, त्यामुळे आम्ही वापस आलो. तर काल जायचं तर काल उन्हामुळे कंटाळा करून बसले. तर आता वाजले पाच, पाच वाजले तरी ऊन बघा किती बाहेर. हे बघा तुम्हाला बाहेरचं ऊन दाखवते.
इकडलं म्हणताय का तुम्ही? हो, इकडं इकडलं साईडला. हो, गांधीघर ते दुधाचं वगैरे. गांधीघर तिकडल्या साईडचं म्हणता ना तुम्ही?
हा हा मोठं पटांगण आहे तिथं राहतो.
असं आहे का?